jwarichi aambil बनवली आमच्याकडे महालक्ष्मीला किंवा आठवीच्या पूजेला सुद्धाही केली जाते आणि अशी अधेमध्ये खा खायलाही मला खूप आवडते, आमच्याकडे सर्वांनाच आवडते. इथे मी ज्वारी चांगली भिजत ठेवली होती अर्धा तास तरी, नंतर पाणी सुकायला ठेवलं आणि कपड्यावर चांगली हॉलमध्येच टाकून दिली आहे फॅनखाली. नंतर मग पाणी चांगलं सुकलं तर मग मिक्सरमध्ये टाकून पल्स मोडवर फिरवून कण्या दळून घेतल्या. आता एका मिक्सरच्या पॉटमध्ये अद्रक, लसूण आणि हिरव्या मिरच्याचं वाटण केलं किंवा तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा कुटू शकता ओबडधोबड. नंतर इथं खोबऱ्याचे काप लागणार आहे, शेंगदाणे लागणार आहे. आता एक वाटी दही मी इथे मिक्सरला फिरवून घेतलं, तुम्ही डाळ घोटणीसुद्धा घोटू शकता. त्यामध्ये तीन पाणी तीन वाट्याच्या जवळपास पाणी टाकलं. नंतर इथे तडका दिला, तेल गरम केलं, थोडंसं मोहरी, जिरं, कढीपत्ता वाटण टाक वाटलेलं, खोबरं, शेंगदाणे सगळं वाटून घेतलं, हळद टाकली, मीठ टाकलं चवीनुसार आणि जे ताक होतं ते टाकलं, थोडासा गूळ टाकला आणि नंतर कण्या आहे ना थोड्या थोड्या करून वळून घेतल्या. पूर्ण कण्या नाही लागल्या, जेवढ्या लागल्या तेवढ्याच वरून घ्यायच्या अगदी. आणि नंतर मग लो फ्लेमवर मस्त असं शिजू द्यायचं. आंबील तयार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.